नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. आपण जीवन जगत असताना बऱ्याच अंशी भीतीच्या पोटी आपण जीवन जगतो. कोणता तरी एक दबाव आपल्यावर असतो, त्यामुळं भीतीच्या भीतीच्या पाठी ब्रह्मराक्षस असं म्हणतात, भीतीच्या पाठी ब्रह्मराक्षस. <clears throat> तेव्हा आपला संशयसुद्धा वाढत जातो. भीतीने फार मोठं नुकसान होतं. त्यातल्या त्यात मग आपण असा विचार करतो की आपल्या यातून मार्ग काय, कारण भीतीपोटी संकटं येतात, भीतीपोटी अनेक प्रकारचे त्रास होतात आणि त्याचबरोबर मग माणूस अविचल होतो आणि मग कोणाचा तरी आधार लागतो, म्हणून आपली पत्रिका घेऊन तो कोणाकडे तरी जातो. खरं मी यापूर्वी सुद्धा सांगितलंय की ब्रह्मदेव जरी आडवा आला तर तुमच्या प्रारब्धामध्ये जे लिहिलंय त्यात खाडाखोड करता येणार नाही, येत नाही. परंतु एक मानवी स्वभाव आहे, कुठेतरी आधार मिळेल म्हणून जातो, तर तिथं त्याला आणखी जास्त त्रासदायक मार्गदर्शन मिळतं. परमेश्वर हा ब्रह्मांड नायक आहे. त्यांनी कुणालाही तुमचं चांगलं वाईट करण्याचं टेंडर दिलेलं नाही. तुम्ही स्वतः चांगलं वागा, चांगलं कर्म होईल, त्याचं फळ आज ना उद्या मिळेल. वाईट कर्म करा, तुम्हाला कर्मानुसार शिक्षा होणार, त्रास होणार, भोग भोगावा लागणार, त्यातून तुम्हाला कोणीही वाचवणार नाही. परंतु हे वारंवार सांगून सुद्धा पत्रिका दाखवायला गेल्यानंतर त्यांच्या कानावर एक जो शब्द येतो, पितृदोष आणि मातृदोष, मग त्याला उपाय पण, आणि मग ते खर्चिक होतं. एक आपलं समाधान म्हणून आम्ही श्रीपाद चॅरिटेबल ट्रस्टतर्फे प्रत्येक वर्षी साधारण शंभरपर्यंतच्या भाविकांच्या पूर्वजांचं पिंडदान, श्राद्ध आणि तर्पण जे गुरुजींकडून करून घेता येईल तेवढं आम्ही करून घेतो. याचा उद्देशच एवढा की सगळ्यांना आपण भीती घालू शकत नाही, सगळ्यांना समाधान देऊ शकत नाही, परंतु जेवढं सहज चांगलं समाजासाठी करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आहे. आणि बऱ्याच जणांना त्याचा अनुभव पण आला असेल. सगळ्यांनाच पिठापूरला येता येत नाही, परंतु भविष्यामध्ये पिठापूरला आल्यानंतर काय करायचं ते स्वतंत्र मी सांगणार आहेच. आज हे सांगण्यामागचा उद्देश असा की नुकतीच सर्व पितरी अमावस्या झाली. श्रीपाद चॅरिटेबल ट्रस्टतर्फे पिठापूरला कुकुटेश्वर मंदिरात जे पादगया तीर्थ आहे त्या ठिकाणी गुरुजींकडून पिंडदान, तर्पण, श्राद्ध त्यांच्या सोयीनुसार त्यांनी केलं. जवळजवळ अडीच तीन तास हा आपला कार्यक्रम सुरू होता. त्याच्यानंतर गुरुजींना दक्षिणा दिली. तिथं जवळपास असणाऱ्या गरिबांना अन्नदान, शिधादान केलं. गुरुजींना बऱ्यापैकी दक्षिणा देण्यात आली, कारण काही भाविकांनी मी नको म्हणत असताना सुद्धा आपला चांगुलपणा दाखवून दक्षिणा पाठवली होती. हा झाला सर्व पितृ अमावस्येचा भाग. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी एकवीस तारखे बावीस तारखेला श्रीपाद श्री वल्लभांच्या मंदिरात त्याच कुटुंबाचा एक अभिषेक करण्यात आला. तर त्याचा प्रसाद विभूती आता लवकरच सर्व जे शंभरच्या आसपास भाविक झालेले आहेत त्यांना पाठवण्यात येईल. हे कार्य करताना फार आनंद होतो. एक लोकांच्या मनातील भीती जावी म्हणून हा सरळ आणि चांगला हेतू आहे. तुम्हाला समाधान मिळावं, मलाही काहीतरी केल्याचं समाधान मिळावं, हा उद्देश ठेवून हा कार्यभाग पूर्ण केलेला आहे. मी यापूर्वीसुद्धा सांगितलं किंवा बरेच चांगले ज्ञानी लोक सांगतात, मातृदोष आणि पितृदोष हा नाहीच. आता सांगतात त्यांच्यावर कुठं वितंडवाद घालणार, कारण आपले आईवडील हे अत्यंत प्रेमळ असतात, त्यांनी आपल्यावर प्रेम केलेलं असतं. आपण देखील आपल्या मुलांवर अतिशय प्रेम करतो. त्यांनी जरी आपल्याला किती त्रास दिला तर आपण त्यांना तात्पुरता दोष देतो. आपण निघून गेल्यानंतर काय घडणार हे कुणालाच माहीत नाही. परंतु मातृदोष आणि पितृदोष या शब्दातील भीती जावी, तुम्हाला समाधान मिळावं म्हणून हा विधी केलेला आहे. कारण अनेक ठिकाणी ह्या विधीचा खर्चसुद्धा भरपूर आहे. पिठापूरला हा विधी झाला, मला समाधान आहे, कारण साक्षात कलियुगाचे जे तारक आहेत श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्या जन्मभूमीमध्ये हा विधी झाला. आणि पादगया तीर्थ म्हणजे कुक्कुटेश्वर मंदिरात या तीर्थस्थानाचं महात्म्यसुद्धा फार मोठं आहे. मला जसं समाधान मिळालं तसं ज्यांनी ज्यांनी माझ्याकडे नावं पाठवली होती त्यांनासुद्धा फार मोठं मानसिक समाधान मिळालं. त्यांनी हे समाधान घ्यावं, कुणाच्या आहारी जाऊ नये, घाबरून जाऊ नये. त्यांनी जेव्हा जेव्हा आपल्याला संकट येईल, आपल्याला अडचण येईल, तेव्हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा. कोर्टातून, पोलिसांकडून, इतर कोणत्याही मार्गाने हा प्रश्न सुटत नाही. तडजोडीशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आणि तडजोड करताना त्या दोघांपैकी खरा असतो, खोटा असतो. खऱ्याने सुद्धा विचार करावा, खोट्याने सुद्धा विचार करावा. तडजोड करावी, दोन पावलं मागं दोन पावलं पुढं येऊन हा प्रश्न मिटवावा. हा प्रश्न मिटवताना मात्र आपल्या पूर्वजांचं स्मरण करावं, त्यांना सांगावं की आम्ही तुमच्या पोटी जन्म घेतलेला आहे, तुमच्या नात्यामध्ये आम्ही आहोत, तुमच्या पिढीमध्ये आम्ही जन्माला आलेलो आहोत. हा प्रश्न दिवसेंदिवस वाढत जाण्याची शक्यता आहे. आम्ही चांगलं मन ठेवून तडजोड करतो. भविष्यात आमच्या पाठीमागं आता जसे आशीर्वाद आहेत तसे आशीर्वाद असून द्यात. तुम्ही आम्हाला कोणताही दोष लागू देणार नाही याची खात्री आहे, कारण तुम्ही आमचे जन्मदाते आहात. त्यांना स्मरण करा, त्यांचं स्मरण करा, त्यांना शरण जा, त्यांना स्मरूनच चांगला निर्णय घ्या. लोक निर्णय घेत नाहीत त्यामुळे प्रश्न लांबत जातो. लोक निर्णय का घेत नाहीत तर बघू पाहू नुकसान होईल, पण वर्षानुवर्ष निघून जातं, आयुष्य संपत येतं, परंतु प्रश्न मिटत नाही. तुमच्या मनातील भीती जावी हाच माझा प्रामाणिक उद्देश होता की तुम्हाला समाधान मिळावं. हे केल्यामुळं प्रश्न सुटतील न सुटतील हा भाग पूर्ण वेगळा आहे, परंतु हा विधी केल्यामुळं तुमचा मनातील तुमच्या मनातील भीती जाऊ आणि तुम्हाला समाधान मिळावं. आणि जेव्हा माणूस समाधानी होतो तेव्हा प्रश्न सुटायला सहज एक मार्ग मिळतो. जर प्रश्न सुटला नाही तर पुन्हा डोक्यात विचारचक्र चालू होतं. तर तुम्हाला कोणीही भीती घातली तर भिवू जाऊ नका, भिवून जाऊ नका. फक्त मनात ठेवा की आता आपण आपण जो विधी केलेला आहे तो योग्य ठिकाणी केलेला आहे आणि आपण आता तडजोडीच्या मागं लागावं आणि तडजोड करण्याचा प्रयत्न करा. मोठ्यांची मदत घ्या, परमेश्वरावर विश्वास ठेवा, तुम्हाला निश्चितच मार्ग मिळेल. कारण शोधा म्हणजे सापडेल हे आपलं आपण अनेक ठिकाणी वाचतो. आपण शोधत नाही, आपण शोधण्यासाठी जात नाही, आपण फक्त त्या प्रश्न आणि उत्तराच्या रिंगणामध्ये थांबून असतो. त्यामुळं मूळ प्रश्न सुटत नाही. तुमचा प्रश्न सुटावा, तुम्हाला समाधान मिळावं म्हणून तुमच्याकडून फक्त माझ्यामार्फत आपण पिठापूरला एक तर्पण श्राद्ध आणि पिंडदान केलेलं आहे. मला खात्री आहे की हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुमच्या विचाराला चालना मिळेल. तुम्हाला विचार जो आहे तो वाढावा आणि त्यातून मार्ग निघावा, त्यासाठी ते विधी झालेलाच आहे. आणि दुसऱ्या दिवशी बावीस तारखेला आपण महाराजांना स्मरून अभिषेक केलेला आहे. आयुष्य फार कमी आहे, तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा, तडजोड करा आणि आपल्या जीवनामध्ये सुखी व्हा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.